राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा न्यायालय व सर्व तालुका न्यायालयांमध्ये रविवार तीन मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. या लोक अदालतीमध्ये धनादेश, बँकेचे कर्जवसुली प्रकरणे, कामगारांचे वाद, विद्युत आणि पाणी देयक बदलची प्रकरणे, आपापसात तडजोड करण्याजोगी प्रकरणे, इतर फौजदारी प्रकरणे, वैवाहिक आणि इतर वाद अशी दाखलपूर्ण प्रकरणे तसेच न्यायालयात प्रलंबित असलेली मोटार अपघात नुकसान भरपाई, भूसंपादन, महसूल व इतर दिवाणी प्रकरणे ज्यामध्ये भाडे, वहिवाटीचे हक्क, मनाई हुकुमाचे दावे, विशिष्ट पूर्व बंद कराराची पूर्तता विषयक वाद आदी प्रकरणे तडजोडीने मिटवण्याकरता ठेवण्यात आलेली आहेत. या लोक अदालतीमध्ये तृतीयपंथीयांचा देखील पॅनल मेंबर म्हणून समावेश केला आहे. लोकन्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क भरावे लागणार नाही. लोकन्यायालयातील निवाड्यावर अपील नाही. कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे लोकन्यायालयात होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते. प्रलंबित अथवा दाखलपूर्ण प्रकरणे लोक अदालतीमध्ये सुनावणीसाठी ठेवण्याकरता संबंधित न्यायालयातील तालुका विधी सेवा समिती अथवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या कार्यालयाशी संपर्क साधावा व लोक अदालतीमध्ये सहभागी होऊन आपले वाद सामोपचाराने कायमचे मिटवावेत असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती सोनल एस पाटील यांनी केले आहे.
माझा मला आत्ता फिगर सांगता येणार नाही नक्की, परंतु लाखो रुपयाचे आपसात सेटलमेंट झालेले आहेत. आणि इथे नुसतं पेंडिंगच नाही तर प्री लिटिगेशनसुद्धा आम्ही करतो. म्हणजे दावा दाखल करण्याच्या अगोदरसुद्धा जर वाद असेल तर तो वाद आम्ही आपसात समजवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कोर्टात दावा दाखल होत नाही, कोर्टात केस दाखल होत नाही, वकील वर्गाचा पैसा खर्च करावा लागत नाही, कोर्टात जाण्या येण्याचा खर्च करावा लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस जो आहे, वेस्टिंग ऑफ टाईम जो आहे तो वाचणार असेल. सिटीमधला जो महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे मोटर वाहन चलन जे आहे, मोटर वाहन चलन म्हणजे आपण आता पाहतो आहे की पोलीस डिपार्टमेंटला मोबाईल्स प्रोव्हाइड केलेले आहेत आणि मोबाईल्सवर ते चलन दाखल करतात आणि आपल्या लक्षात येतं की आपली गाडी नो पार्किंगमध्ये असता चलन फाटलेलं आहे, आपल्याला हेल्मेट नाही, चलन फाटलेलं आहे आणि ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या अकाउंटमध्ये जमा होत राहतात आणि नंतर मग आपल्याला एखादी वेळेस आपली गाडी टो करून नेली तर ते सगळे पैसे एका वेळेला भरावे लागतात आणि त्यावेळेला आपल्याला संपूर्ण चलनाची रक्कम भरावी लागते. माझं एक असं आव्हान आहे सगळ्या या वाहनधारकांना की ज्यांच्याविरुद्ध हे चलनं फाटलेली आहेत, पोलीस डिपार्टमेंटची किंवा ट्रॅफिकची चलन झालेली आहेत, त्यांनी या लोक न्यायालयामध्ये जर तुम्ही लोक ते लोक न्यायालयात सामील झाले तर जर समजा चलनाची जी रक्कम आहे त्या रकमेमध्ये तडजोड करण्याचे जे अधिकार आहेत ते त्या पोलीस डिपार्टमेंटला, ट्रॅफिक डिपार्टमेंटला आहे आणि ते त्या अनुषंगाने ते मॅटर कंपाऊंड करू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ जर पाचशे रुपयाचं चलन असेल आणि त्यांना जर समजा दोनशे रुपयापर्यंत, अडीचशे रुपयापर्यंत जो अधिकार असेल तर अडीचशे रुपयात तुम्हाला दंड भरला तर तुमचं चलन जे आहे ते संपुष्टात येणार आहे. जेणेकरून आपल्या सर्वसाधारण लोकांना आता पब्लिककडे प्रत्येकाकडे मोटरसायकल आहे, कार आहे आणि प्रत्येकांविरुद्ध चलन फाटले गेलेले आहे, तर जास्तीत जास्त फायदा सर्वसामान्य लोकांनी या वाहन चलनामध्ये मोटर ॲक्सिडेंट क्लेम पिटिशनमध्ये एकशे अडतीसच्या मॅटरमध्ये किंवा मॉनिटरी जे दावे आहेत त्याच्यामध्ये घेतला पाहिजे. आपण सगळे पत्रकार बंधू इथे आहेत, भगिनी आहेत, त्यांनी जर तुमच्या वर्तमानपत्रामध्ये किंवा मीडियामध्ये जर हे सगळं पब्लिश केलं तर त्याचा फायदा जास्तीत जास्त पब्लिकला मिळेल आणि जास्तीत जास्त प्रकरणं त्यामुळे आपसात होतील.